चे शहर कोल्हापूर, जीवाला जीव देणारी माणसं कोल्हापूर, तांबड्या पांढऱ्या रस्स्याची चव कोल्हापूर, मिसळीचा झणझणीतपणा कोल्हापूर, शिवकालीन इतिहासाचं जतन कोल्हापूर, शाहू महाराजांचे अथक प्रयत्न कोल्हापूर, आई अंबाबाईची पावलं कोल्हापूर. अशा या कोल्हापूर जिल्ह्याविषयी आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. नमस्कार, मी अनुजा सचिन पाटील. मी इयत्ता चौथी अ मध्ये शिकते. आज मी तुम्हाला कोल्हापूर जिल्ह्याविषयी माहिती सांगणार आहे. ती तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. प्राचीन काळात कोल्हापूरला दक्षिण काशी, ब्रह्मपुरी, कुंतल या नावांनी ओळखले जात होते. पण तुम्हाला माहीत आहे का कोल्हापूरला कोल्हापूर हे नाव कसे पडले? कोल्हापूरच्या नावामागे एक आख्यायिका आहे. कोल्हापुरात कोल्हासूर नावाचा एक राक्षस होता. त्याने त्या भागात मोठा हैदोस घातला होता. त्या कोल्हासुराचा वध करण्यासाठी सगळ्या देवांनी देवीकडे विनंती केली. मग देवीने तिथे जाऊन कोल्हासुराचा वध केला. पण मरता मरता कोल्हासुराने देवीकडे एक वरदान मागितले आणि त्याने त्या नगरीचे नाव आपल्या नावावरून ठेवण्याची विनंती केली. तेव्हापासून कोल्हापुराचे नाव कोल्हासुराच्या नावावरून कोल्हापूर असे पडले. कोल्हापूर हे रांगडेपणा आणि त्यांच्या भाषेच्या लहेजासाठी प्रसिद्ध आहे.
हॅलो.
तोडलंस भावा, कंप्लीट जिंकलंस, नाद्या बाद, मर्दा पेटवलंस, डोक्यावर पडलंयस काय, मग चालतंय की.
हॅलो. हां.
ही भाषा आपल्याला कोठे ऐकायला मिळणार?
कुणाची? हां हां, बोला.
फक्त कोल्हापुरातच ना. पेठेतील गल्ली असू दे किंवा तालमीचे पट्ट, रिक्षा स्टॉप असू दे नाहीतर खाऊ गल्ली, जिकडे तिकडे खास कोल्हापुरी शब्द कानावर पडतातच.
नाही नाही, झाली वेळ संपली की. हो. होय, अहो 75 मुली लगेचच झाला कालच.
कोल्हापूर हा महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा जिल्हा असून ऊस उत्पादक जिल्हा म्हणून प्रसिद्ध आहे. कोल्हापूर शहराचे नाव घेताच दोन गोष्टी डोळ्यासमोर येतात.
नाही नाही, संपली गाडीची हेच झाली ना.
त्यापैकी एक म्हणजे कोल्हापूरची अंबाबाई आणि दुसरे छत्रपती शाहू महाराज.
हम्म. हो, ओके.
याशिवाय हा जिल्हा कोल्हापुरी चपला, कुस्ती, कोल्हापुरी गूळ आणि मसालेदार पाककृतींसाठी प्रसिद्ध आहे.
ठीक.
या जिल्ह्यात असलेल्या भरपूर नद्या आणि सुपीक जमिनी यांमुळे शेतीवर आधारित उद्योग असूनही दरडोई उत्पन्नात हा जिल्हा अग्रेसर आहे. कोल्हापूर जिल्हा महाराष्ट्राच्या दक्षिण भागात स्थित आहे. जिल्ह्यात पंचगंगा, वारणा, दूधगंगा, वेदगंगा, भोगावती आणि घटप्रभा या प्रमुख नद्या आहेत. जिल्ह्याचे क्षेत्रफळ सुमारे 7685 चौरस किलोमीटर इतके असून जिल्ह्याची लोकसंख्या सुमारे 38,76,001 इतकी आहे. जिल्ह्यात 12 तालुके आहेत. कोल्हापुरात अनेक पर्यटन आणि धार्मिक स्थळे आहेत. श्री महालक्ष्मी मंदिर. सर्व महाराष्ट्रासाठी आराध्य दैवत असणारी करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी या ठिकाणी हजारो भाविक दर्शनासाठी येतात. किरणोत्सव हे या मंदिराचे वैशिष्ट्य मानले जाते. रंकाळा तलाव व शालिनी पॅलेस. कोल्हापूरच्या प्रसिद्ध ठिकाणांपैकी एक रंकाळा तलाव. याच्या.
मध्यभागी रंकभैरवाचे मंदिर आहे. तलावाच्या पश्चिमेस शालिनी पॅलेस आहे. ही वास्तू शिल्पकलेचा अद्वितीय नमुना आहे. न्यू पॅलेस छत्रपती शाहू संग्रहालय. कोल्हापुरातील ही प्राचीन इमारत अनेक पर्यटकांचे आकर्षण केंद्र आहे. या ठिकाणी संग्रहालय आहे. श्री क्षेत्र ज्योतिबा. श्री ज्योतिबा हे देवस्थान महाराष्ट्रातील अनेक भाविकांचे कुलदैवत म्हणून प्रसिद्ध आहे. या मंदिराचे बांधकाम हेमाडपंथी पद्धतीचे आहे. मंदिराचा परिसर डोंगराळ असून निसर्ग सौंदर्यांनी नटलेला आहे. पन्हाळा किल्ला. कोल्हापुरातील थंड हवेचे ठिकाण असलेला हा किल्ला. हा किल्ला अनेक ऐतिहासिक घटनांचा साक्षीदार आहे. श्री क्षेत्र नृसिंहवाडी. कृष्णेच्या प्रशस्त घाटावर औदुंबर वृक्षाखाली हे मंदिर आहे. या मंदिरात नृसिंह सरस्वती यांनी स्थापन केलेल्या श्रीदत्त यांच्या पादुका आहेत. मंदिराचा परिसर सुंदर असून रमणीय आहे. याशिवाय जिल्ह्यात कणेरी मठ, रामलिंग मंदिर, विशाळगड अभयारण्य अशी प्रसिद्ध व प्रेक्षणीय स्थळे आहेत. शेवटी मी एवढेच म्हणेन, महालक्ष्मीची ही पावनभूमी, छत्रपती शाहूंची ही नगरी, पन्हाळा रंकाळा ज्योतिबाचा ऐतिहासिक ठेवा, तांबडा पांढरा आणि मिसळ म्हणती पोट भरून जेवा, संकटसमयी हातात घालून हात, सर्व देती एकमेका साथ, इथून बाहेर पडताना दाटतो मनामध्ये ऊर, असं हे आमचं कोल्हापूर, असं हे आमचं कोल्हापूर. धन्यवाद.